नमस्ते, मी आहे मंजिरी पवार आणि आज आपण आलो आहोत मंत्रालयामध्ये. आपल्या राज्याचे महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले जातात, अशा या खूप महत्त्वाच्या ठिकाणी मी आली आहे. आणि आज मंत्रालयामध्ये खादी महोत्सव सुरू आहे, म्हणजे दिनांक 21 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या दरम्यान खादी महोत्सव सुरू आहे. खादीच्या वस्तू किंवा खादीच्या कागदाच्या लगद्यापासून तयार केलेल्या वस्तू या ठिकाणी आपल्याला विकत घेता येतील. तर महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग मंडळामार्फत हे प्रदर्शन सुरू केलं गेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग महामंडळाचे सभापती रवींद्र साठे यांनी या प्रदर्शनाचे उद्घाटन केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे राज्यभरातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा जे विक्रेते आले आहेत, त्यांनी ज्या छान छान वस्तू बनवल्या आहेत खादीपासून, त्यांचं प्रदर्शन करण्यासाठी, त्या विकण्यासाठी आणि अतिशय रिझनेबल प्राईसमध्ये ते विकत आहेत. तुम्हाला त्याआधी एक छोटीशी झलक या प्रदर्शनाची दाखवतो. एका स्टॉलवर आलो आहोत या एक्झिबिशनच्या. आपण बघू शकतो इथे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहे. तर गणेशोत्सव खूप जवळ येत आहे, आपण सगळे तर त्यांनी एक छोटासा मेसेज दिलाय आपल्यासाठी. या खादीच्या कागदाच्या लगदापासून बनवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, पण त्यांचा जो मेसेज आहे तो नेमका काय आहे त्यांच्याकडून जाणून घेतो. सर नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव राजेश शेट्टी. मी जवळजवळ याच्यात 15 वर्ष काम करतो या खादी ग्राम उद्योगच्या युनिटमध्ये, प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये इन्चार्ज म्हणून काम करतो. विषय कसा आहे की आता POP हा म्हणजे POPच्या मूर्त्या वगैरे मोठ्या प्रमाणात केल्या जातात आणि त्याच्याने प्रदूषण निर्मिती होते. त्याच्यातनं काय असा हे नाही होत की पर्यावरणाला कुठला त्याचा फायदा आहे वगैरे काय नाही, त्याचं नुकसानच होतं. म्हणजे शेवटी पाण्यात गेली की ते त्या ठिकाणी बसून जातो आणि त्याच्याने प्रदूषण होतं. तर ही सध्या आपण अशी मूर्त्या बनवलेल्या आहेत की या मूर्त्या आहेत या कागदाच्या लगद्यापासून आणि शाडू मातीपासून बनवण्यात आलेल्या आहेत. 100% इको फ्रेंडली आहे. याचा आपण घरातल्या घरात एखाद्या बकेटमध्ये कशातही विसर्जन करू शकतो आणि याचीच माती आपण कुंडीतही टाकू शकतो आणि त्या कुंडीतनं झाडंही उगवू शकतो. या प्रकारे तुम्ही खाली बघू शकता की याला सगळा पूर्ण पेपर आहे आणि याच्यात सगळी माती आहे, म्हणजे शाडू माती आहे. आणि याच्यात तुम्ही कुठेही झाडाच्या कुंडीत वगैरे टाकून त्याच्यातनं झाडंही घेऊ शकता. असा हा एक उपयोग आहे. दुसरी गोष्ट, आपण हा असा गणपती बाप्पा बनवलेला आहे की मुलांना आवड असते की घरी पेंट करावा किंवा काहीतरी करावं. आपण घरच्या घरी मुलांच्या हस्ते किंवा कोणी असं घरातलं मोठं की पेंट करून स्वतःच मूर्ती पेंट करून आपल्या इथं त्याची पूजा, विधिवत पूजा करून पुन्हा विसर्जन करू शकतो. आणि हा सुद्धा शाडू मातीचा पूर्णपणे आणि याचा आहे पेपर पल्पचा गणपती. आता राहिलं या ज्या डायरीज आहेत ह्या आता अशा ह्या पूर्णपणे हँडमेड पेपरच्या डायरीज आहेत. ह्याच्यात कॉटन मिक्स असतो आणि कॉटन
हे सगळं काम त्यांनी स्वतःच्या हातांनी केलेलं आहे आणि पर्यावरण चांगलं राहण्यासाठी खूप चांगलं त्यांनी एक नियोजन केलं आहे.
तर हा कॉटन मिक्स पेपर आहे. त्या ऑर्डिनरी पेपरपेक्षा हा पेपर 100 वर्ष टिकतो. त्याच्यावरती तुम्ही आज लिहिलेला असेल तर असं तर तो 200 वर्ष टिकू शकतो, काही न करता. असंही ठेवला त्याला कीड मुंगी वगैरे काही लागत नाही. ह्याच्यात कॉटन मिक्स असतो म्हणून याचा रेटही तेवढाच असतो. थोडीशी महाग असते पण टिकाऊदार असते. ते झालं. हे <clears throat> handmade पेपरचे आपले तोरणस असतात ते बनवलेले आहेत. हे दरवाजाच्या ह्याच्यावरती आपण जे लावतो ते तोरण फुलांचं असतं. जे प्लॅस्टिकचं येतं मार्केटमध्ये त्यापेक्षा आपण एक कागदाचं बनवलेलं आहे आणि हे कागदाचं आपल्याला लावता येतं आणि खूपच सुंदर आहे. त्याच्यानंतरून आपल्याकडं हे असे हार्दिक शुभेच्छा असे हे सगळे एनव्हलप्स आहेत की जे आपण देऊ शकतो कसेही. त्याचा रियूज सुद्धा सारखं प्रत्येक प्रमाणात होतो. अजून आपल्याकडे या छोट्या डायरीज आहेत की जे आपण पॉकेट म्हणून वापरू शकतो, त्याचा पण तोच पद्धत. आणि या पेन्सिल्स आहेत, कलर पेन्सिल आहेत, ज्या 100% पेपरपासूनच बनवल्या आहेत.
बिपिन जगताप, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या क्षणाबद्दल. नमस्ते सर.
नमस्ते.
तर सर, हे जे प्रदर्शन आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खादी ग्रामोद्योग मंडळ मागील 60-64 वर्षापासून ग्रामीण भागातील उद्योगासाठी काम करत आहे. खादी आणि ग्राम उद्योग वाढवणं हेच खादी ग्रामोद्योगचं मुख्य काम आहे. ग्रामीण भागातील लोकांना बाजारपेठ मिळावी यासाठी खादी ग्रामोद्योग वेगवेगळ्या पद्धतीचे प्रदर्शन भरवतो. त्यावेळेस आपण मंत्रालयात त्रिमूर्ती प्रांगण येथे खादीचं प्रदर्शन भरवलेलं आहे, जिथं फक्त खादीच्याच कपड्यांची विक्री केली जाते. त्यासोबतच इथं हात कागद याच्यापासून बनवलेल्या वस्तूंची विक्री केली जाते आणि मध, जो महाबळेश्वरचा शुद्ध मध आहे तो इथं विक्री केला जातो. तर यासाठी महाबळेश्वरचा मध, खादीचे कपडे आणि हात कागदाच्या वस्तू यासोबतच वेगवेगळ्या महिलांसाठी साड्या, जेंट्ससाठी जॅकेट, शर्ट, कुर्ते हे सगळं खादीपासून बनवलेल्या वस्तू इथं विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. वेगवेगळ्या संस्था जेणेकरून वर्धा, अमरावती, नागपूर, त्याचबरोबर मुंबई, पालघर या भागातील लोकांचे खादीचे जे कपडे आहेत ते इथं विक्रीसाठी ठेवण्यात आले आणि त्याचा फायदा जो आहे तो जास्तीत जास्त लोकांना मिळावा आणि त्यांना खादीचे कपडे मिळावेत यासाठीच हे प्रदर्शन आहे. आणि हे प्रदर्शन 21 ते 23 ऑगस्ट या 3 दिवसात चालणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या खादीच्या कपड्यांची खरेदी करावी.
आणि इथे जे स्टॉल्स आहेत ते जे विक्रेते आहेत ते कुठून आले आहेत?
हे अमरावती, नागपूर, वर्धा आणि आपल्या मुंबईच्या आजूबाजू या सगळ्या ठिकाणाहून, पुणे येथून असे सगळे विक्रेते आले आहेत.
महाराष्ट्रातून?
आणि त्यांचे सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी अतिशय सुंदर असे कपडे बनवलेले आहेत, खादीचे कपडे, तर ते लोकांनी जास्तीत जास्त खरेदी करावे.
सरांनी जे सांगितलं मध, मध तुम्ही इकडे पाहू शकता.
एक खादी ग्राम उद्योगांना एक हातभार लागावा त्यासाठी त्यांनी खूप छान उपक्रम सुरू केला आहे आणि या
महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यात आणि जिल्हाधिकारी कार्यालयात खादी ग्रामोद्योगचं प्रदर्शन भरवण्यात येतं आणि त्या ठिकाणी सुद्धा याच लोकांना आपण हे बोलवतो आणि त्यांच्या विक्रीसाठी मदत करतो. सगळ्या जिल्ह्यात होतं महाराष्ट्रात.
आणि खास गोष्ट ही आहे की हे सगळे ज्या वस्तू आहेत ते त्यांनी त्यांच्या हाताने बनवलेले आहेत. Thank you so much sir.
Thank you.
स्टॉलवर आपण बघू शकतो की जे कुर्तेज आपण वापरतो ते खादीचे कुर्ते ह्या स्टॉलवर तुम्हाला मिळतील. हा जो दुसरा स्टॉल आहे तो मुंबईकडून आहे आणि इथे सुद्धा कुर्ते तुम्हाला मिळू शकतात. कुर्ते किंवा लेडीजसाठी सुद्धा इथे खादीच्या कापडाने बनवलेले कपडे आहेत. इथे खूप छान साड्या, इथे रंगीबिरंगी साड्या तुम्ही बघू शकता. तर या स्टॉलवर तुम्हाला खूप छान छान खादीच्या साड्या मिळू शकतात. तुम्ही एकदा नक्की विजिट करा. या स्टॉलवर सुद्धा तुम्हाला साड्या मिळतील आणि ह्या सगळ्यांच्या ज्या किमती आहेत त्या अतिशय रिझनेबल आहेत. इथे सुद्धा सेम डिझाईन. हा जो स्टॉल आहे तो कांदिवलीमधून आलाय. तुम्ही बघू शकता, त्यांनी इथे लिहिलं सुद्धा आहे. तर इथे सुद्धा तुम्हाला सेम खादीच्या कापडापासून बनवलेले जे वेगवेगळे कपडे आहेत. जयगुरु हँडलूम हे यांचे स्टॉल आहे. यांचे जे विक्रेते आहेत ते खास त्रिपुरामधून आलेले आहेत. ठीक आहे, तर इकडे सुद्धा तुम्हाला खादीच्या कापडापासून बनवलेले कापड तुम्हाला मिळू शकतात.
त्यांना करेक्ट केलं.
तर हे सगळं होतं एक्झिबिशन आणि सलग 3 दिवस म्हणजे आजपासून 21 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट पर्यंत हे एक्झिबिशन सुरू राहणार आहे. आणि तुम्हाला खरंच म्हणजे त्या वस्तू बघताना इतक्या आकर्षक आहेत, मला तर खूपच आवडल्या आणि तुम्हाला सुद्धा त्या नक्की खूपच आवडतील. म्हणून तुम्ही मंत्रालयामध्ये कार्यालयीन वेळेत व्हिजिट करू शकता.